नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षा 2024 DTA प्रवर्गात कुमारी ऋतुजा अशोक राठोड यांचा महाराष्ट्रात प्रथम क्रमांक. कवठे भोजप्पा नगर तांड्यात भव्य नागरी सत्कार. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC परीक्षा 2024 मध्ये DTA प्रवर्गात कुमारी ऋतुजा अशोक राठोड हिने संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावून उल्लेखनीय यश संपादन केले आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील कवठे ग्रामपंचायत भोजप्पा नगर तांडा व राठोड परिवाराच्या वतीने तिचा भव्य नागरी सत्कार समारंभ रविवारी सायंकाळी 6 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या निमित्ताने गावात वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि टाळ्यांचा गजरात ऋतुजाचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संजय कुमार राठोड, उपसंचालक, शिक्षण विभाग, नाशिक, विलास राठोड, पोलीस उपनिरीक्षक, मधुकर चव्हाण, नेहरू युवा केंद्र, अशोक राठोड, तलाठी, भावी नगरसेवक चिरंजीव लक्ष्मण जाधव, यशवंत चव्हाण नायक, महादेव नायक कारभारी, नितीन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते कुमारी ऋतुजाला मानाचा फेटा, शाल आणि भव्य पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला विविध मान्यवर, ग्रामपंचायत पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, नातेवाईक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी कुमारी ऋतुजा राठोड हिच्या यशाबद्दल अभिनंदन करत तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. व्यासपीठावर मनोगत व्यक्त करताना ऋतुजाला आनंदाश्रू अनावर झाले. ती म्हणाली, "हे माझे आनंदाश्रू आहेत. हे यश माझ्या जिद्द, परिश्रम आणि नियोजनबद्ध अभ्यासाचे फलित आहे. माझ्या आई-वडिलांनी प्रत्येक टप्प्यावर साथ दिली. त्यांनी कधीच कोणतीही कमतरता भासू दिली नाही. समाजातील इतर मुलींनी देखील ध्येय ठरवून मेहनत घेतली तर कोणतेही यश अशक्य नाही." कवठे भोजप्पा नगर तांड्यातील ग्रामस्थांनी तिच्या या अभूतपूर्व यशाचा उत्साहाचा आनंद साजरा केला. संपूर्ण परिसरात अभिमान, उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण पसरले होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
MPSC म जरी MPSC म क्लास 1 अधिकारी वेगी तरी पण मन स्टेज डेअरिंग छे आणि म जास्त काई बोलेवाळ छेई। फक्त अतरा केवूचू की मार यशेम याडी बाप कतो उंदुर साथ घणो महत्व वेरोच।
Good, good.
आणि मार मम्मी मन अबे तोणी एक सुद्धा काम लगाडी का कतो अभ्यास करन काईतरी मोठी होणू करन। आणि म हनु संदेश देऊचू की प्रत्येक याडी बाप जे छोरी वर रच म्हणून 18 वर्ष पूर्ण वेगे तर वाया करेर हनु ठरावच, पण वोच हुंडा किंवा वायान जे खर्च वच वो आपण उंदुर शालेय जीवनेम किदे तर वर फायदो येऊ शकच। हनु केवूचू। आणि मार जे स्वर्गवासी नानी छ, वर ऊ मन अधिकारी येरांगच अधिकारी, अधिकारी करन केती ती, ऊ जरी आज नाही हेणू तरी वर स्वप्न पूर्ण वेवच हनु मन वाटच।
आणि जे मन सत्कार किदे से मान्यवर व्यासपीठे पर आणि तांडेमेर नागरिक उंदूर म धन्यवाद करूचू आणि मारो भाषण संपव.
एक मिनिट, एक मिनिट. ताई, ताई, संदेश, संदेश, आपल्या समाजातील मुलींना संदेश काय द्याल?
आणि मी आमच्या समाजातील मुलींना असा संदेश देईल की त्यांनी पण माझ्यासारखं म्हणजे अभ्यास करून मोठ्या पदावर जावं. म्हणजे माझं आणि ह्या सत्कार समारंभ करण्याचा उद्देश हाच आहे की मुली मुले यांना प्रेरणा मिळावी. आणि हे बोलून मी हे माझे शब्द
नाही, पुढचा हेतू काय तुमचा ह्याच्या पुढं, या पदानंतर?
ह्या पदानंतर पण मी प्रयत्न करेल, कारण
ते कलेक्टरसाठी, IAS, IAS IPS साठी.
म्हणजे हो, IAS IPS साठी करेल. आणि हे बोलून माझे शब्द संपवते.
नमस्कार, Janta sangharsh news चॅनलमध्ये प्रथमतः सिद्धार्थ भडकुंबे मी समस्त या बांधवांचे या ठिकाणी स्वागत करतोय. आणि आज या ठिकाणी उत्तर सोलापूर तालुक्यातील कवठे या भागातील भोजप्पा तांडा या भागातील एक भगिनी आहे, त्यांनी आपल्या समाजाचं नाव लौकिक केलेलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये या मुलीने त्यांच्या समाजामध्ये संबंध महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. प्रथमतः आमच्या Janta sangharsh news चॅनलच्या वतीने ताई तुमचं हार्दिक अभिनंदन. तुम्ही तुमच्या या समाजामध्ये आज लक्षात घ्या, शिक्षणामध्ये तुम्ही उत्तम भरारी घेऊन संबंध महाराष्ट्रामध्ये केवळ तुमच्या या बंजारा समाजामध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. अशा अनेक मुलींना तुम्ही काय आवाहन कराल, काय सांगाल?
म्हणजे प्रत्येक मुलीने असे करावं असं मला वाटते.
आता सध्या तुम्ही हे जे शिक्षण प्राप्त केलेलं आहे, हे काय सहजासहजी प्राप्त झालेलं नाही, कठोर मेहनत घ्यावी लागली नाही तुम्हाला? कशी तयारी होते, काय सांगा सुरुवातीला काय काय?
म्हणजे मी MPSC स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्याचा निर्णय हा BSc second इयरपासून ठरवले.
समाजातील तुमच्या या ठिकाणी तुमच्या गावकऱ्यांच्या वतीने हा सन्मान तुमचा या ठिकाणी होतोय, कसं वाटतं?
हो, मला चांगलं चांगलं वाटत आहे आणि जे माझे बघून प्रत्येक मुलीने असे प्रयत्न करावेत असे मला वाटते आणि प्रयत्न केल्याने यश नक्कीच मिळते.
धन्यवाद. या ठिकाणी ताईंनी आपली प्रतिक्रिया काय दिलेली आहे की समाज जो आहे लक्षात घ्या, केवळ शिक्षणापासून वंचित राहिला असताना देखील कठोर मेहनत, परिश्रम आणि जिद्द चकाटीच्या जोरावरती या ताईंनी जे काय यश साध्य केलेलं आहे, या समाजातील इतर मुलींनी देखील हे ध्येय साध्य केलं पाहिजे आणि त्यांची प्रेरणा त्यांनी घेतली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा एकदा ऋतुजा ताईंना आमच्या चॅनलच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी तर म्हणेन की केवळ तालुक्याचंच नाही तर संबंध जिल्ह्याचं नाव या मुलीने रोशन केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा Janta sangharsh news चॅनलच्या वतीने आम्ही ऋतुजाताईंना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. प्रचंड मेहनत, जिद्दी आणि चिकाटीच्या जोरावर या मुलींनी यश संपादन केले आणि त्यांच्या घरच्यांची म्हणजे त्यांच्या परिवारातील सदस्यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया. तर मावशी, या ठिकाणी या मुलीने पण तालुक्यामध्ये नाव रोशन केलंय तुमचं, समाजामध्ये तुमच्या या मुलीने खूप मोठं नाव कमवलेलं आहे.
खूप मोठं नाव केलं.
कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
लई आनंद वाटते. माझी मुलगी लई गरीब परिस्थितीमध्ये शिकलेली आहे. आमची गरीब परिस्थिती होती, त्याचा बाप बी गरीब परिस्थितीतच होता. माझी मुलगी मोठं शाळा शिकली.
अभिमानाची गोष्ट वाटते की नाही? एवढ्या कष्टातून शिकवलं सगळं.
अभिमानाची गोष्ट वाटते. हा, अभिमानाची गोष्ट वाटते माझी.
वय असेल काय?
लई अभिमान वाटते मला. माझी मुलगी शिकली आली. माझी मुलगी मोठं हे पोस्ट झाली, अधिकारी झाली, हेच मला मोठा वाटतं.
पुढं परत शिकवणार?
हा, हेच माझी मुलगीचं बघून हे बाकीची मुलगी सगळं असं शिकाव, असं मोठं पद घ्यावं म्हणून हे अभिमान.
पालक.